हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथं मी साधी सिंपल लटकन दाखवत आहे, तीही पटकन कमी वेळात होते. तर सहा सहा आणि सहाचे मी चौकोन काढलेले आहेत, तुम्हालाही असेच चौकोन काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशी क्रॉस घडी घालून घ्यायची आहे आणि त्या घडीला आपल्याला क्रॉसमध्ये जशी मी शिलाई घालत आहे तशी तुम्हालाही शिलाई घालून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आधी आपण शिलाई काम करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी कशी क्रॉसिंगमध्ये घडी घातलेली आहे, तशीच तुम्हाला ही घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर शिलाई काम करून घ्यायचं आहे. पाव पाव इंचाने शिलाई आपली घालवायची आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. ही लटकन अशी आहे की पटकन होऊन जाते आणि कापडापासून पण एकदम सुंदर आणि अशी छान दिसते. तर इथे बघू शकता तुम्ही सहा सहा इंचाचे चौकोन घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने क्रॉसिंग कोन बनवून तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर मी इथं लेस घेतलेली आहे. लेसचा आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं सोडून अशा पद्धतीने कापड खालच्या बाजूला कापड सोडून इथे आपल्याला शिलाई काम करायचं आहे त्याला. तर बघू शकता कशा पद्धतीने मी कापड खालच्या बाजूला सोडलेलं आहे आणि लेस लावत आहे. तुम्ही तिथे एक इंच, पावणा एक इंच किंवा अर्धा इंच सोडू शकता. मी इथे कमीत कमी पावणा एक इंच सोडलेलं आहे कापड आणि बरोबर मध्ये सेंटर धरून पावणा एक इंच सोडून कापड मी हे मारलेले आहे, शिलाई काम केलेलं आहे. आपल्या गोल्डन कलरची इथं लेस लावून तुम्ही कलरमध्ये पण लावू शकता, पण गोल्डन कलर हा उठून दिसतो म्हणून मी गोल्डन कलरची लावलेली आहे, तर तुम्ही पण लावू शकता. त्यानंतर इथं आपल्याला डब्बल शिलाई काम करायचं आहे. लेस जी लावली आपण त्याला डब्बल शिलाई लाव करायची आहे, जेणेकरून ते लेस जी लावलेली आहे ती निघू नये किंवा उसू नये, ह्यासाठी आपल्याला डबल शिलाई काम करून घ्यायचं आहे. तर इथे माझं शिलाई काम डबल मी केलेलं आहे लेसला, तुम्ही पण करायचं आहे. तर इथं बघू शकता कशा पद्धतीने मी कोनासनी हे केलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक मीटर रेडीमेड नॉड्स भेटते ती घेतलेली आहे.
तर मी ती दोन बघू शकता भाग, तर मी इथे बरोबर कोनावरती ठेवलेले आहे आणि जी लेसचा भाग असतो तो खालच्या बाजूला येणार आपला. त्यानंतर आपण इथे शिलाई काम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोण्यामध्ये पुढे मागं शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित पद्धतीने. त्यानंतर इकडे आपण शिलाई घालत येतो त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी दुमट घालायची आहे. तुम्हाला बघू शकता तिथे मी कशा पद्धतीने दुमट घातलेले आहे, थोडीशी क्रॉसमध्ये. इथे आता तुम्हाला कट करता वेळेस बघायला भेटेल. तर परत एकदा बघू शकता इथे मी कशी कोण्यामध्ये जो रेडीमेडचा लटकनचा भाग असतो तो मी ठेवलेला आहे आणि आपल्याला त्याच्यात शिलाई काम करून घ्यायचे आहे. तर इथं सुद्धा बघू शकता मी कशा पद्धतीने कोना आतमध्ये घालवत आहे. तसाच तुम्हाला पण आतमध्ये घालून शिलाई काम करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपल्याला डबल टिचिंग करून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थित घ्यायचं आहे टिचिंग डबल करून. डबल शिलाई केल्यामुळे उसवत नाही. आता इथे बघू शकता मी कशा पद्धतीने जे कापड एक्स्ट्रा झालेलं असतं ते मी कट केलेलं आहे. एकदम अशा पद्धतीने आपण कापड काट कट करून घ्यायचं आहे. पाव इंच थोडंसं कापड एक्स्ट्रा सोडून कट करून घेऊन त्यानंतर आपल्याला ही जी लटकन आहे कपड्यापासून बनलेली ती पलटायची आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने आणि किती सुंदर अशी छान झालेली आहे. एकदम साधी सिंपल ही लटकन आहे, पटकन होऊन जाईल. गडबडीच्या वेळेला ह्या लटकनचा खूप उपयोग होतो, पटकन होऊन जाते. ब्लाऊज अर्जंट द्यायचं असलं तर होते. तर चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you video बघितल्याबद्दल पूर्ण.